धुक्यामुळे बावधनच्या डोंगरावर हेलिकॉप्टरचा अपघात झालेला आहे. तर हेलिकॉप्टर अपघातात 3 जणांचा मृत्यू झाला आहे. खासगी कंपनीचं हेलिकॉप्टर असल्याची माहिती ही सध्या समोर येते. हे दृश्य आपण पाहतोय, हा अपघात किती भीषण असावा हे लक्षात येईल या दृश्यांवरून. आणि या हेलिकॉप्टरमध्ये असलेल्या तिघांचा मृत्यू झाल्याचं सुद्धा माहिती समोर येते आहे. पुण्याच्या बावधन परिसरामध्ये डोंगराळ भागात हे हेलिकॉप्टर कोसळलेलं आहे. तर आता मदतीसाठी म्हणून यंत्रणा सुद्धा पोहोचल्याची सध्याची माहिती.
वाजता त्यांनी टेक ऑफ केलेला आहे. ऑक्सफर्डचं हेलिपॅड आहे, तिथून 7:30 वाजता टेक ऑफ केलेला आहे. त्याच्यानंतर 5 मिनिटांनीच ही घटना घडलेली आहे. सिव्हिअर फॉग होता, फॉगमुळे ॲक्सिडेंट झालेला आहे. बाकी डिटेल्स आता सगळी चौकशीनंतर निष्पन्न होतील.
तर धुक्यामुळे हा अपघात झाल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. तर सुनील तटकरे याच हेलिकॉप्टरनं प्रवास करणार होते. मुंबईला तटकरेंना घ्यायला निघालेलं हे हेलिकॉप्टर होतं. तर तटकरेंना घेऊन रायगडला हे हेलिकॉप्टर जाणार होतं आणि याच हेलिकॉप्टरचा मुंबईत पोहोचण्यापूर्वीच अगदी पुण्यातच अपघात झालेला आहे. पुण्यातील बावधनच्या डोंगरावर हेलिकॉप्टर कोसळलेलं आहे. दाट धुक्यामुळे उड्डाण घेताच हेलिकॉप्टरचा अपघात झाला. सकाळी 7 वाजताची घटना आहे. तर या दुर्घटनेत 3 जणांचा मृत्यू झाला. ऑक्सफर्ड गोल्फ कोर्स जवळील हेलिपॅडपासून 1.5 किलोमीटर अंतरावर हा अपघात झाला. मृतांमध्ये 2 पायलट आणि एका अभियंत्याचा समावेश आहे. हिंजवडी पोलीस आणि अग्निशमन दल घटनास्थळी पोहोचलेले आहेत. पुण्यात हेलिकॉप्टर कोसळण्याची महिनाभरातली ही दुसरी घटना आहे. प्रतिनिधी बालाजी पोद्दार आपल्यासोबत जोडले गेले थेट घटनास्थळावरून, आपण त्यांच्याशी बातचीत करूया. बालाजी, आत्ता नेमकं घटनास्थळावर काय होतंय? यंत्रणा ज्या आहेत त्या यंत्रणा पोहोचल्याची माहिती समोर येते, काय अधिकचे अपडेट समोर येत आहेत का या प्रकरणातले?
As per the joint CP of PCMC, due to heavy fog, pilot did not get the overview and that's why the helicopter collapsed.
आता पोलीस या सगळ्यासाठी हे जो एरिया आहे तो एरिया दोरीने बांधून त्यांनी कॅप्चर केलेला आहे. तिथं आतमध्ये कुणालाही जाऊ दिलं जाणार नाही आणि आता या सगळ्या ज्या पंचनामा करायच्या गोष्टी आहेत त्यासाठी ते राखीव करण्यात आलेले आहेत. वेगवेगळ्या टीम्स ज्या आहेत त्या मदतीसाठी बोलवण्यात आलेल्या आहेत. खरं तर हेरिटेज एव्हिएशन नावाची जी कंपनी आहे त्यांचं हे हेलिकॉप्टर होतं. 1.5 किलोमीटर अंतरावर हे हेलिकॉप्टर जे आहे ते कोसळलेलं आहे.
बर
टेक ऑफ केल्या केल्या अवघ्या 3 ते 4 मिनिटांमध्ये हे हेलिकॉप्टर जे आहे ते या दुर्गम भागामध्ये कोसळलेलं आहे. अतिशय डोंगराळ भाग आहे, इथं पोहोचण्यास सुद्धा मदत कार्य करण्यास वेळ लागत होता. आता राज्य राखीव पोलीस दलाच्या सुद्धा 2 तुकड्या या ठिकाणी दाखल झालेल्या आहेत. मुंबईवरून एक इंजिनियरांची टीम जी आहे ती तांत्रिक तपासणी करण्यासाठी इथे आहे. हे हेलिकॉप्टर उडण्या अगोदर याची तांत्रिक तपासणी झाली होती का, कारण हे हेलिकॉप्टर सुनील तटकरे यांना घेऊन रायगडला जाणार होतं. त्या अगोदरच या हेलिकॉप्टरचा अपघात झाला. या दुर्दैवी 3 लोकांचा मृत्यू झालाय. त्यात दोन चालक आहेत आणि एक इंजिनियर आहे. आणि अतिशय गंभीर घटना जी आहे ती पुण्यातल्या या भागात घडलेली आहे. ही दुसरी घटना आहे जी याच परिसरामध्ये यापूर्वी सुद्धा एक हैदराबादला जाणारं हेलिकॉप्टर कोसळत होतं. त्यामुळे अशा हेलिकॉप्टरला उड्डाणाला परवानगी देताना ज्या काही बाजू तांत्रिक पाहिल्या जातात त्यावरती काही कडक नियम लावावे का, हाही प्रश्न आहे. कारण आपण जर पाठीमागं बघितलं तर हा जो डोंगर आहे या ऑक्सफोर्ड नावाचे हे हेलिकॉप्टर टेक ऑफ करायचं ठिकाण आहे, त्यातून अगदी अवघ्या 2 मिनिटावरतीच हे खाली कोसळलेलं आहे. आणखी सुद्धा हेलिकॉप्टरमधून धूर निघत आहे. हेलिकॉप्टर आणखी सुद्धा पेटल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. पोलिसांनी त्या ठिकाणी सुद्धा जाण्यास मज्जाव केलेला आहे आणि सगळी परिस्थिती जी आहे ती यंत्रणा पाहत आहे. पुण्याचे जिल्हाधिकारी, PMRDA आयुक्त, महापालिका आयुक्त असतील, अग्निशमक दल, आपत्ती व्यवस्थापन या सगळ्या व्यवस्था ज्या आहेत त्या इथं पोहोचण्यासाठी थोडा वेळ लागतोय. आणि जे आता पोलीस आहेत ते पोहोचलेले आहेत, अग्निशमकच्या गाड्या पोहोचलेल्या आहेत. 3 मृतांना जे आहे ते त्यांच्या बॉडी घेऊन जे आहे ते ससून रुग्णालयात नेण्यात आलेले आहे. त्या ठिकाणी पोस्टमार्टम करण्यात येईल. या सगळ्या गोष्टीचा तांत्रिक तपास करणं गरजेचं आहे आणि यासाठी जी स्पेशल टीम आहे ती आता थोड्या वेळामध्ये या घटनास्थळावर दाखल होईल. ते या सगळ्या गोष्टीचं तांत्रिक विश्लेषण करतील. मात्र इतकी गंभीर घटना घडल्याने आता पुन्हा एकदा पुण्यामध्ये चिंता व्यक्त केली जाते की डोंगराळ परिसरात हेलिकॉप्टर उडवण्याची परवानगी देताना काय काळजी घ्यावी हा देखील आता प्रश्न निर्माण झालाय. विक्रांत,
नाही, अगदी खरं आहे बालाजी, तुम्ही जो म्हणताय त्याप्रमाणे डोंगराळ भागात हेलिकॉप्टर उडवण्याची परवानगी देताना काय काळजी घ्यावी हा प्रश्न निर्माण झालाच आहे. मात्र आत्ताच्या घडीला ज्या यंत्रणा पोहोचल्यात त्या यंत्रणांच्या अंदाजानुसार धुक्यामुळेच हा अपघात झालाय का दुसरं काही तांत्रिक कारण असू शकतं? नेमका अंदाज काय व्यक्त केला जातो या यंत्रणांकडून?
हे नेमकं हेच सत्य समोर आणायचं आहे, कारण आपत्ती व्यवस्थापन टीमला जी तांत्रिक हेलिकॉप्टर हवाई उड्डाणाची जी माहिती आहे ती माहिती नसते. त्यामुळे आता इंजिनिअरिंगची एक टीम जी मुंबई IITची आहे ती या ठिकाणी दाखल होऊन याचं सगळं तांत्रिक विश्लेषण करेल की नेमकं यात काही तांत्रिक बिघाड होता की धुक्यामुळे हेलिकॉप्टरला दिसणार झाल्यामुळे पायलटला ही सगळी घटना घडली.
बर
कारण हे जे मृतदेह बघितलं तर अतिशय भयंकर असे अवस्थेमध्ये आपल्याला पाहायला मिळालेले आहेत. त्यामुळे अपघात भीषण आहे. या भीषण अपघाताची तांत्रिक जबाबदारी, तांत्रिक सदोषता काय होती ते पाहणं फार महत्त्वाचं आहे आणि त्यासाठी सगळी यंत्रणा आता काम करते.
सगळ्या यंत्रणांना अलर्ट देण्यात आलेला आहे. सगळ्या यंत्रणा या ठिकाणी पोहोचत आहेत. पोलीस अधिकारी सगळे माहिती घेत आहेत प्रत्येक गोष्टीची, प्रत्येक घटनेची. ज्या ठिकाणी आपण हे पाहतोय याच ठिकाणी हे घटनास्थळ आहे ज्या ठिकाणी हे हेलिकॉप्टर कोसळलं. अतिशय दुर्गम भागामधले हे सगळं परिसर आहे या ठिकाणी, त्यामुळे इथे येण्यासाठी जी अडचण आहे ती आता संपलेली आहे. 1.5-2 तासाने सगळ्या यंत्रणा या जागेवर आलेल्या आहेत. मदत कार्य सुरू आहे.
बरं बालाजी, एकंदरीत जो मुद्दा आहे तो लक्षात आलेला आहे.
पोलीस पंचनामा करण्याच्या दृष्टीने.
मुंबईतली IITची जी इंजिनियर्सची टीम आहे ती पुण्यात पोहोचल्यानंतर तांत्रिक काही अडचण हेलिकॉप्टरमध्ये होती का या संदर्भातली स्पष्टता येईल. धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.